नाव काय?
नमस्कार, माझं नाव राकेश शिंदे.
हा, आणि आपला बैलाचं नाव?
बैलाचं नाव बलमा.
आणि मूळचा कुठला आहे?
मूळचा बैल आता chiplunला असतो, पण सध्याला वरती बैल घाटावरती असतो. सोन्या ड्रायव्हर खटाव यांच्याकडे बैल आहे सध्या.
होय का? आणि आता पहिल्यांदाच पळाला आहे की याच्या आधी अं, खूपदा पळाला आहे?
नाही, याच्या आधी वरती पळतो कायम.
होय का?
होय, बिंजोडला वगैरे कायम पळतो.
आणि पहिरा कोणासोबत आहे?
ओके ओके ओके.
पहिरा आपला राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा sarja एक हजार एक.
अरे वा, मस्त.
पहिला गट पास झालाय ना?
हा, गट पंचावन्न मध्ये पास झाला.
अजून कुठली मोठी अचिव्हमेंट आपल्या बैलांनी केलेली आहे?
मोठी मुवमेंट आपली chiplunला राहिलो होतो आपण, जेव्हा प- पेडांब्याच्या थोडं पुढे एक मैदान झालं होतं, महाराष्ट्र केसरी, कोकण महाराष्ट्र केसरी, त्या मैदानात आपण गुलालात राहिलो.
हा,
आपला घरचा साज गुलालात राहिलो होतो तेव्हा, मागच्याच वर्षात.
होय का? कुठल्या वर्षी? होय का? खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, thank you.
ठीक आहे.
आलाय. ते आता काय इथं आपलं एवढं चालत नाही ना, आता आपल्याकडे असती तर ती पोरगा.
तुम्ही केव्हा आला तिकडे? हं?
आता आम्ही याला व्हायरल करू. आमचं चिपळूण चिपळूण म्हणजे आता आमच्याकडे लक्ष राहील.